उभा देश विकलाय माझा. मी जन्म दिलेला मुलगा बदमाश निघू शकतो, पण मी निवडून दिलेली सरकार बदमाश निघू शकत नाही. ही आजची भारतातील मतदारांची मानसिक स्थिती झालेली आहे. विविध साम्राज्यांच्या आक्रमणातून, करोडो बलिदानातून, हजारोंच्या आंदोलनातून, शिस्तबद्ध विरोधातून, धर्मनिरपेक्षतेच्या गाजावाजाने, लोकशाहीच्या मिरवणुकीने आणि संविधानाच्या मार्गावर दिमागदार तोऱ्यात उभा झालेला देश विकलाय माझा. पण मी मात्र बघत राहिलो. आत्ता कुठं विकासाची स्वप्न हा देश आतुरतेने पाहू लागला होता. करोडाच्या रोजगाराच्या गोतावळ्यात गुंतून राहणारा, पाठीवर दणके मारून शाळेत पाठवणारा, शिक्षणाने मुलं घडविणारा, नोकरी लागल्यावर आई वडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू पाहणारा, अर्थव्यवस्थेला साता समुद्र पार नेण्याचं स्वप्न पाहणारा, रुपयाला डॉलरच्या शर्यत जिंकवणार म्हणणारा, पाच वर्षात बँकेत पैसे डबल करणारा देश माझा सहज विकून टाकलाय आणि मी मात्र मूर्खासारखा बघत राहिलोय. आमची बैल रडतात त्यांना विकल्यावर, मालकही रडतो पैसे हातात घेतल्यावर, पण राजकारणी मिरवतात देश विकल्यावर. शेतकरी शेतीत हारला तर आत्महत्या करतो, पण राजकारणी निवडणुकीत हारला तर आत्महत्या करत नाही. शेतकरी मेला तर त्याची पोरं उघड्यावर पाडतात आणि राजकारणी मेला तर त्याची पोरं सहानुभूतीच्या लाटेमध्ये आपोआपच निवडून येतात. हा टोकाचा विरोधाभास आहे. समजण्यास माझं घेतलेलं शिक्षण कामात येत नाही याची लाज वाटूनही मी निर्लज्जपणे गप्प बसलोय. माझा देश छाती ठोकून विकून टाकलाय आणि मी मूर्खासारखा फक्त बघत राहिलो. पण मी तरी काय करू? मी आता व्यसनी झालोय. अचानक माझ्यासारख्या असंख्यांना धर्माचे व्यसन लावलं गेलंय. मला अचानक आता धर्म धर्म खेळायला आवडू लागलाय. दुसऱ्या धर्माचा मला आता राग यायला लागलाय. लजंडाच्या रांगेत मला आपलेपणा वाटायला लागलाय. मला अचानक पक्ष सुद्धा आता आवडायला लागलाय. कधी नव्हे तो माईकवर आता माझा विश्वास बसू लागलाय. सरकारनं सांगितलेल्या समस्या मला आता आपल्या वाटायला लागल्यात. सरकारचे सर्वच काही आता मला पटायला लागलंय. सरकारनं जसं म्हणल तसं करायला मला आता आनंद वाटायला लागलाय. देशातील पत्रकारांवर माझा आता विश्वास बसायला लागलाय आणि विरोधक आता मला मूर्ख वाटायला लागले. पक्षाची मानसिकता गुलाम म्हणून मिरवायला मला आता गर्व वाटायला लागलाय. प्रश्न विचारणारा मला आता तुच्छ वाटायला लागलाय.
माझ्या या सर्वच आवडीनिवडीच्या सह्या घेऊन माझा देश पार विकून टाकलाय आणि तरीही मी बघत राहिलोय निर्लज्जासारखं. सनातन शिक्षणात इतकी ताकद असेल तर मग परकीय विद्यापीठे भारतात सुरू कशाला? शिक्षण जर मूलभूत हक्क आहे तर मग शाळा बंद कशाला? नोकऱ्याने जर विकास करतात तर मग खाजगीकरण कशाला? रेल्वे जर माझ्या पैशाने बनवली तर मग डबे अदानीचे कशाला? भ्रष्टाचार संपणार म्हणे नोटबंदी कशाला? We the people जर आपलं पहिलं वाक्य असेल तर मग धर्मांता कशाला? सत्ता जर बहुजनांची चावी असेल तर निवडणुकीत भांडवलशाहीचे कुलूप कशाला? विरोध जर लोकशाहीचं ब्रह्मास्त्र असेल तर विरोधासाठी झेंडे कशाला? रोड जर माझ्या पैशातून बांधला गेलाय तर मग टोलसाठी पैसे कशाला? पोट भरण्यासाठी मी धडपडतोय, मेहनत करतोय, मग दोन रुपये किलो तांदूळ कशाला? आत्मनिर्भर भारताचे स्वप्न दाखवून शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर सहा हजार रुपयांचं उपकार कशाला? भांडवलदारांचे मित्र बुडीत कर्जांच्या गरिबांच्या अकाउंटमधून कापताय कशाला? मी कर्ज घेत नाही तरी सुद्धा माझ्या सातबाऱ्यावर देशाचे मग कर्ज कशाला? असे कितीतरी प्रश्न समोर असतानाही मी सरकारची थोरवी गात राहिलोय. असाच माझा देश विकला गेला आणि मी मात्र बघत राहिलोय. पण मी सुद्धा चालाक आहे. मला माझ्या सोयीच्या गोष्टी पटकन पटतात. ज्या ठिकाणी मला माझे शिक्षण वापरणे गरजेचे असते त्या ठिकाणी मी हमखास पळ काढतो. माझ्या जातीशी, माझ्या समाजाशी संबंधित प्रत्येक गोष्ट आणि गोष्टींचे अनुकरण मी पाळतो. त्यामध्ये तर्काचा वापर करत नाही. मी निवडलेल्या सरकारचे शेण जरी खाल्ले ना तरी तो का खाल्ले हे पटवण्यासाठी मी माझी शक्ती पणाला लावतो. माझ्या पक्षाचा झेंडा दुसऱ्या झेंड्यांपेक्षा मला श्रेष्ठ वाटायला लागतो. मला धार्मिक टोळीने सक्रिय राहण्यात मजा वाटायला लागली. चुकीचा इतिहास जरी माझ्या ताटात वाढला गेला तरी त्याचे घास माझ्या मेंदूत भरण्यास आता मला मजा वाटायला लागली. माझा भारत भविष्यात महान होणार आहे असं माझ्यावर मी निवडलेले सरकार बिंबवत आहे, पण तो कसा महान करणार आहात हे विचारण्याची आता माझ्या तिळभरही हिंमत राहिलेली नाही. भारताच्या काल्पनिक विकासाच्या गोष्टी माईकवर ऐकून मी मात्र झोपून जातोय. माझा देश विकून टाकलाय, मी मात्र झोपूनच राहिलो. एक काळ असाही होता, विमानतळे, रेल्वे, बँका, इन्शुरन्स, बंदरे, विद्यापीठ, मोबाईल सेवा, संरक्षण क्षेत्र, खाणी, वीज आणि इतर माझ्याच होत्या. या क्षेत्रातील नोकऱ्या सुद्धा माझ्याच होत्या, पण आता नाही. पण का नाहीत हे विचारण्याचं धाडस आता माझ्यात उरलेलं नाही. कारण दुसऱ्याची चूक म्हणायला शिक्षणाचा वापर करावा लागतो हे आता मी विसरलोय.
एरवी माझ्या शेजाऱ्यांनी जर दोन इंच वॉल कंपाऊंड थोडी जरी इकडं सरकवली तर लगेच मी हातात कुऱ्हाड घेऊन उभा होतो. पण सरकारनं माझं सर्व विकलं तरी मी नुसता शंडासारखा बघत बसलोय. कारण सरकार मी निवडलेलं आहे ना. मी माझी आणि सर्वांची यात फसगत आहे म्हणून समस्या स्वतःची असली तरी प्रश्न पडतो, पण जर समस्या सर्वांचीच असली तर प्रश्न सोडवेल कोण हा साधा प्रश्न पडतो. पण मी आत्ता मुका झालोय. माझ्या मुकेपणाचा फायदा घेऊन माझा देश ढोल ताशाच्या धार्मिक मिरवणुकीत विकून टाकला जातोय. मी मात्र शंडासारखा बघत बसलोय. खरंय ना मित्रांनो? खरं सांगायचं तर मी आता नपुसंक झालोय. माझ्या मनगटात आता दम उरला नाही. लढाई सोडाच, साध विरोधात व समाजाच्या भल्यासाठी बोलायची माझ्यात आता हिंमत राहिली नाही व वेळ तर अजिबातच नाही. धर्माच्या सुयांनी पार पोखरला गेलोय मी. मला आता देवदूताचे स्वप्न पडायला लागलेत. कुणीतरी येईल, माझे आयुष्य सफल करेल, इतका मी फिल्मी झालोय. आमच्या महामानवांनी जी लोकशाही रुजवली ती कशी टिकवायची आता सिलेबस आता संपून जातोय, याची मला काळजी नाही. आता मी लक्झरी लाईफ जगतोय, त्यामुळे दुसऱ्यांवरचा अन्याय मला काल्पनिक वाटायला लागलाय. माझे सात बारावर बँक बॅलन्स बघून देशाचा विकास होतोय, दुसऱ्यांना पिवळ्या रेशन कार्डवरती गहू, तांदूळ, ज्वारी मिळतोय, यातील विरोधाभास मला आता हुकुमशाही वाटत नाही. किमती वाढत आहे, पण मी श्रीमंत असल्याचा मला उपभोग घेता येतोय व तिकडे काहींना ताप आल्यावर बचत गटातून कर्ज काढावा लागते. या कृतीचा माझ्यावरती आजकाल काहीही फरक पडत नाही. गरिबी ही गरिबांची कर्तृत्वाने मिळालेली आहे अशा मतांचा आता मी झालोय. माझी चार चाकी मी सुसाट पळवतोय, पण काहींची पायपीटही पिढीजात असायला हवी इतका आज मी श्रेष्ठ झालो. या सर्व विरोधाभासांचा आता माझ्यावर फरक पडत नाही. त्यामुळे त्यांनी देश विकून टाकला काय तरी सुद्धा मी विरोध करणार नाही. आता उद्या तुम्ही नद्या, जंगले, पहाड, धरणे, आमची अंगणे, रस्ते, वन्यजीव, पक्षी सुद्धा विकून टाका. कमीच पडलं तर आमच्या किडन्या, डोळे, आतडे सुद्धा विका, पण तुम्ही तुमच्या धर्माला धोक्याच्या बाहेर काढा. इकडे आमच्या मुलांचे भविष्य पिढ्यांपासून धोक्यात राहिले तरी चालेल, पण त्या धर्माला धोक्याबाहेर काढा. कारण तुम्हाला वाटतं धर्म धोक्यात आला आहे, आम्हाला धोक्याची सवय झाली, तुम्हाला सवय नाही. तो घाबरेल, दचकेल, कदाचित बदला म्हणून तोच तुमच्या जीवावर आज नाही तर उद्या उठेल. आमच्या पिढ्या आणखीन अंधारात जगतील, पण तुमची गैरसोय नको म्हणून तुमच्या धर्माला सदैव जगवतील. तुम्ही असाच देश विकत राहा, आम्ही असाच धर्म जागवत राहू आणि उद्या एकमेकांना कापून खाऊ. लक्षात ठेवा.
काय बोध घ्यायचा आहे ते घ्या, पण सदैव जागृत राहा. देश विकला जातोय. धन्यवाद. जय भारत, जय हिंद.